ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
जमहूरियत और सेकुलरिज्म को ख़त्म करना चाहते, हम मुसलमान नहीं चाहते, हम तो ये चाहते हैं कि इस मुल्क की जमहूरियत बाकी।
इथे नमाज पढत ज्यावेळेस होत होती त्यावेळेस एक पॅलेस्टाईनचा झेंडा घेऊन एक युवक जो आहे तो सगळ्या लाईनी क्रॉस करून सुरुवातीपर्यंत पोहोचला. तर काय म्हणतो पॅलेस्टाईनचा झेंडा घेऊन तो?
अतिशय संतापजनक घटना आहे आणि वारंवार ह्या होतच असतात. एका समाजाच्या एका तरुणाने पॅलेस्टाईनचा झेंडा फिरवत फिरवत ईदच्या नमाजानंतर, ही अतिशय संतापजनक घटना आहे. त्याचं कारण असं आहे, झेंडाच फडकवायचा असला तर भारत मातेचा झेंडा फडकवला गेला पाहिजे. पण असं कोणी जाणीवपूर्वक करत असेल तर त्यांना एकच म्हणणं, एवढंच प्रेम आहे पॅलेस्टाईनच्या विषयी, पॅलेस्टाईनमध्ये जाऊन राहा. कुठल्याही परिस्थितीत असले प्रकार खपवून घेतले जाणार नाही.
त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा अशी काही मागणी वगैरे?
निश्चितच आम्ही ती मागणी करू.